हातकणंगले लोकसभा क्रमांक अठ्ठेचाळीस. शिवसेनेला बऱ्याच दिवसांच्या नवसानंतर कोल्हापूरमध्ये बंपर विजय मिळाला. म्हणजे मागितला एक, मिळाले दोन्ही. अंबाबाई एवढी प्रसन्न झाली होती तरी दोन्ही खासदार शिंदेच्या गळाला लागले. त्यामुळे ठाकरेंनी आपल्या हुकमाच्या एक्क्याला चाल दिली. माजी आमदार सत्यजित पाटील सरुडकर मशाल हाती घेऊन सज्ज झाले आहेत. राजू शेट्टींना महाविकास आघाडीत न येता ठाकरेंचा पाठिंबा हवा होता. तसे केले तर ठाकरेंना आपला पक्ष बांधून शिंक्यावर ठेवावा लागेल. सत्यजित पाटील, धैर्यशील माने, राजू शेट्टी, प्रकाश आवाडे या चारही तुल्यबळ सहकार चळवळींशी संबंधित जोडलेल्या आसामीत काटेची टक्कर पाहावयास मिळेल. बहुतेक आपल्या देशातीलच सर्वात टफ फाईट यावेळेस हातकणंगलेत पाहावयास मिळेल. ठाकरेंनी कोल्हापूर हा हक्काचा संघ सोडून सांगली हातकणंगलेला महत्त्व दिले. यात नक्कीच सरुडकर बाजी मारतील व अंबाबाईचा प्रसाद नेमाने दिल्लीला घेऊन जातील. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.